हाय सर्वांना, शुभ सकाळ. आत्ता वाजले सकाळची 9 आणि शुक्रवार आहे आज. आज 5-6 दिवसांनी मला बरं वाटतंय. 4-5 दिवस तर मी ॲडमिटच होते. 8 दिवस असाच गेला आणि आज चालले कामावर. जरा बरं वाटतंय. म्हणजे ही काय ऊन पडते, थंडी वाजती, पाऊस येतोय, वातावरणच खराब आहे सगळं. आणि आज तर बरं आहे. चला, असंच डेलीचा राहो चालू. लई पळापळी केली की मग अजून आजारी पडते. मध्ये 2 दिवस ॲडमिट झाले आणि नंतर परत कामाला गेले, त्याच्यामुळं परत अजून जरा जास्त विकनेस आला, पेशी वाढल्या, म्हणून हा परत 5 दिवस ॲडमिट झाले. आणि मग आता जरा बरं वाटते जरा, म्हणजे ताकद आता आली चांगली, नाहीतर एवढं पण चालू वाटत नव्हतं, पारच गळून गेले होते मी. ताप बीप काही नव्हता, पण जास्त करून सर्दीने खोकलाच होता. तर चला, असू द्या, बाय. आजपासून आपले व्हिडिओ येतील रोज.